जय हरी विठ्ठल. आज शके 1946, क्रोधीनाम संवत्सर, दक्षिणायन आणि सौर वर्षाऋतू, 17 जुलै 2024, आषाढ शुक्लपक्ष शयनी एकादशी, चातुर्मास्यारंभ, पंढरपूरची यात्रा. विठ्ठलाच्या दर्शनासाठी त्याचे भक्तगण आपापल्या गावावरून पायी वारी करत पंढरपूरच्या दर्शनासाठी जातात. आजचा तो दिवस. आजच्या पंढरपूरच्या पायीवारी सोहळ्याच्या प्रसंगी विठ्ठलाचे नामस्मरण व्हावे म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून विठ्ठलाचे नामस्मरण, विठ्ठलाचे गुणगान आपणासमोर सादर करू इच्छितो. पंढरपूरच्या विठ्ठलाला, या पांडुरंगाला संत मंडळींनी आपल्या शब्दात कसे मांडले आहे हे या ठिकाणी त्यांच्याच शब्दात मी सांगणार आहे, ऐका तर मग. सावळे सुंदर स्वरूप बिंदुले. पंढरपूरचा वारी सोहळा हे जसे महाराष्ट्राचे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक वैभव आहे, तसेच ते भक्तितत्वाच्या सामाजिकतेचे लोकवैभवही आहे. वारी म्हणजे भक्तीचे सामाजिकीकरण. संपूर्ण वारी सोहळा हा पंढरपूरचा श्री विठ्ठल आणि विठ्ठल भक्त यांच्या भोवती गुंफला गेला आहे. ही गुंफणही ज्ञान आणि भक्तीच्या धाग्यांना जोडणारी एका प्रेमावस्थेची आहे. सामान्य वारकऱ्याच्या आणि भक्त भागवताच्या अंतःकरणात विठ्ठल भक्तीचे हे सूक्ष्म बीज कुठेतरी रुजते आणि त्यातून उगवलेले एवलेसे रोप, पण त्याचा वेलू गगनापर्यंत जातो आणि अनुभवाच्या मोगऱ्यांनी फुलून येऊन मनाच्या गुंफेत गुंफलेला त्याचा शेला विठ्ठल चरणी अर्पण होतो. भागवत धर्माच्या भक्तिवेलीचे हे विस्तारणे म्हणजे वारी होय. तत्वज्ञानाच्या सिद्धांताप्रमाणे सगुण आणि निर्गुण, व्यक्त आणि अव्यक्त, द्वैत आणि अद्वैत, साकार आणि निराकार या साऱ्या तत्वांचे अधिष्ठानाच श्री पांडुरंग आहे. तो तत्वरूपात अव्यक्त आहे तर सगुण रूपात तो व्यक्त आहे, विश्वरूपात तो निराकार आहे. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, अवघ्या बाहिन्या व्योम कवळिले, अवघा हृदयी अरूप धरिले. पण तेच विश्वाकार अरूप जेव्हा रूपधारी होऊन सगुणात येते तेव्हा निवृत्तीनाथांच्या अनुभूतीने सावळे सुंदर स्वरूप बिंदुले, मन हे मुराले तयापासी.
ज्ञानदेव त्या अरूप रखुमादेवीवराला अवघ्या बाहूंनी कवटाळून अवघे पण त्याचे होतात, तर त्या वैश्विक अरूपाकडे पाहता पाहता निवृत्तीनाथांच्या मनात सावळे सुंदर बिंदुले रूप उभा राहते आणि त्याच्या स्वरूपदर्शनाने मन दाटून येते. विश्वात्मक अरूपतेचे प्रतीकही पांडुरंगच आहे आणि सावळ्या सुंदर स्वरूपतेचे दर्शनही पांडुरंगच. म्हणून व्यक्त आणि अव्यक्त, निर्गुण आणि सगुण किंवा द्वैत आणि अद्वैत ही सारी तत्वे ज्याच्यात सामावतात तो श्री विठ्ठलच आहे. आणि ही सारी तत्वे सामावूनही जो साऱ्या तत्वांच्याही पलीकडचा आहे तोही श्री विठ्ठलच आहे. ऋग्वेदाच्या पहिल्या मंडलातील एका सूक्तातून पांडुरंगाचेच दर्शन उभे राहते. ते आदिब्रह्म आदिरूप आहे. हरी हा भक्तजनांच्या भवबंधनाचा नाश करणारा तीर्थरूपाने आहे. तुका म्हणे चंद्रभागा स्वरूप तुझे पांडुरंगा असे तुकोबाराया यांनीही वर्णिले आहे. तर दुसरा पांडुरंग रूपाने साकारला आहे. विठ्ठल हाच तीर्थाचेही तीर्थ आहे आणि तीर्थरूपही आहे, क्षेत्रही आहे आणि क्षेत्र निर्माताही आहे. तो दोन रूपाने पंढरपुरी आला. एक म्हणजे तीर्थरूप ईश्वर, तर दुसरा म्हणजे सामान्यांना गोचर असणारा सगुण विठ्ठल. नामदेवराय म्हणतात, हा निर्गुणात दडलेला आणि सगुणातून हरवलेला असा निरंतर आणि निधान म्हणजे निरंतराचा ठेवा असणारा विठ्ठल मला सापडला आणि वारीच्या व्यापकत्वाने त्या आनंद निधानाचा वेध घेत वारकरी निघाला. अशा त्या सावळ्या विठ्ठलाचे व त्याच्या वारीचे वर्णन संत मंडळी त्यांच्याच अभंगातून करताना आढळतात. पांडुरंगाचे नामस्मरण करून हा व्हिडिओ पूर्ण करतो. आपणही नामस्मरण करा. विठ्ठल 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 विठ्ठल. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला ते अवश्य कळवा. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.